इकडे बघा.
या ना.
आज आपलं उपोषण आपण मागे घेत आहात असं कळालं, काय सांगणार आहात?
पूर्ण तालुक्याचे तहसीलदार, म- नायब तहसीलदार साहेब ठाकरे साहेब, चुडा पोलीस स्टेशनचे निरीक्षक साहेब आणि आमचे मित्र भगतसिंग यांचे विचार घराघरात नेण्याचे काम करतात आमचे नसीर साहेब, या सर्वांच्या म्हणण्यानुसार आणि तहसीलदार साहेब यांच्या म्हणण्यानुसार शासनाला कळवलं. अं, त्याच्या म्हणण्यानुसार ह्यावेळेस आपण त्याचा मान आणि ते आपल्या शब्दाला आल्याबद्दल मान ठेवण्याचं काम केलं आणि पुढील कारवाई करण्यास ते आम्ही तयार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये थोडंसं आम्ही पाऊल उचललेलं असं म्हणतात तहसीलदार साहेब, म्हणून उपोषण पाठीमागे घेतलं.
उपोषण संपवून
हां, मी उश उपोषण पाठीमागं आज रोजी घेतो.
ठीक.
आणि इथं ॲडमिट केल्यानंतर तुम्ही आता इथून अं, घरी जाणार ना?
हां.
जेवण वगैरे करून हे करणार घरी, म्हणजे पुढे जाऊ इच्छित नाही.
हो.
तुम्हाला रेफर केले डॉक्टर साहेबांनी.
आता तुम्हाला कुठे जायचं? म्हणजे रेफर करायचं, घरी जायचं?
नाही, बा,
नांदेडला नांदेडला रेफर केलं होतं.
नाही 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 नाही
तर सदर तुम्हाला आता म्हणजे रेफर न करता तुम्ही घरी जाऊन हे करणार आहे, बरोबर?
वैद्यराव.
हं. बोला, पुढे जायचं का घरी जायचं?
नाही नाही गावाकडे जायचं, गाव.
ओके.